आणि हा माझा तिसरा अर्ज आहे. एकही अर्जावर आपल्याकडून भूमिका बजावण्यात आलेली नाहीये. आणि ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामसेवकाच्या बदल्या केल्या जातात पाच पाच महिन्यात, सहा सहा महिन्यात. हा मनमानी कारभार नाहीये का? मी ज्या तक्रारी अर्जांचा प्रश्न विचारतो त्या तक्रारी अर्जांचा पूर्ण अभ्यास ज्या ग्रामसेवकाला आहे त्याला तुम्ही हटवून नवीन ग्रामसेवक देता, म्हणजे ते येऊन परत दोन महिने घेणार की सर मला याच्याविषयी माहिती नाही.
जो विषय होता ना त्या याचा इंजिनिअरिंगची भेट पण दिली होती ना.
हम्म हा दिली होती ना, मग दिली होती तर ते लोक आले कुठे आज?
हा, मग
तुमचं काम आहे ना, तुम्ही ज्या लेवलला बसले आहेत तुम्हाला देखरेख करायची कामांच्या बाबतीत, पण तुम्ही कुठे गेले?
बोला
तुम्ही येऊन स्वतः मला बोलावलात का?
टेक्निकल नोट आहे ना उपाय.
टेक्निकल ही असू द्या, तुम्ही सगळ्यांनी यायला पाहिजे सर. तुम्ही येतात कुठे? आता इलेक्शन लागेल, तुम्ही ज्याची बदली करताय त्याची बदली होता कामा नये, कारण त्या प्रकरणात सगळी माहिती त्यांना माहिती आहे. तुम्ही कोणाला विचारून बदली केली? कोणीतरी ग्रामपंचायत मधले सदस्य उठून येतील आणि सांगतील हा बदली करा, म्हणजे बदली करायची का? ग्रामपंचायत म्हणजे पूर्ण गाव आहे का?
तुमचा जो मुख्य जो विषय होता तो तक्रारीचाच ना.
हा हम्म
तर जे तुमचं जे काम आहे त्यात तुम्हाला लेखी उत्तर देतो ना.
लेखी उत्तर नाही, ग्रामसेवक पण बदलला गेला पाहिजे नाही, कारण तो पण तेवढाच त्याच्यात अभ्यासक आहे, तो तेवढा बघेल त्याच्यामध्ये काय आहे ते.
तो जबाबदार असेल तर
हा तो जबाबदार असेल मग हटवता कशाला? नका हटवू.
हॅलो.
त्याची बदली थांबवली गेली नाही तर मी तुमच्या आवारात स्वतःला पेटवून घेईन. मी आज पुन्हा एकदा अर्ज केलेला आहे, त्या अर्जामध्ये मी स्पष्टीकरण दिलेलं आहे पूर्ण. तुमच्याकडे तिथे गेलो होतो पण तिथे कोणी नाही रिसिव्हिंग घ्यायला, तर मी स्पष्टीकरण दिलेलं आहे का थांबवली जावी. याच्यामध्ये जेवढे पण बागड बिल्ले आहेत त्या सगळ्यांना शासन घडलं पाहिजे. इव्हन ग्रामपंचायत बॉडी सुद्धा त्याच्यामध्ये तेवढीच भागीदार आहे. ग्रामपंचायत बॉडीच्या सहमतीने हे ठराव घेण्यात आलेले आहेत, ते कसे त्याच्यात भागीदार नाही आहेत. म्हणून हे कुठेतरी पलवाट आहे, त्यांना आडोशाला घालण्याचं काम करू नका सर, मी तुम्हाला आता पण सांगतो.
गोष्ट आपण एखाद्या माणसाचं समजा ते इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याला आपण निलंबित करतो, बाजूला काढतो, या- यासाठी की तो चौकशीत आपल्या व्यत्यय आणू नये.
हा बरोबर. पण हा हम्म हम्म ते नका तू नका तू का नका हटू?
मला सांगा, आता तिथं असेल तो काय हेरफेर करील, त्या ठरावांचा बदल करू शकतो, काही पण करू शकतो, त्याला बाजूला हटणं आवश्यक नाही का?
कारण माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, त्यांना हटून काही एक होणार नाही, ते तिथेच पाहिजेत आम्हाला. तुम्ही कोणाच्या तरी सांगणार नाही, कोणतरी येईल आणि सांगेल की बाबा याची बदली करून टाका, तेवढाच अधिकार आजी माझी जेवढे पण सदस्य आहेत त्यांना पण विचारणार आहे ना तुमचं काम. त्यांना का नाही विचारलं गेलं की ह्या ग्रामसेवकाचं काम बरोबर आहे की नाही? आम्हाला विचारलं का? आम्ही पण तळागाळातले कार्यकर्तेच आहेत तिथले. आणि मी आता ठाण्याला पण जातोय, ठाण्याला पण साहेबांना देऊन येतो.
आपलं हे अं, तुला तृप्ती नाही का तिथे? आहे. नाही, तिथे डिस्पॅच आहे थोडं काय.
ठीक. तुम्ही सर, मी तुम्हाला आता भूमिका घ्या.